नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले बाबा न्यूजमध्ये. आज आपण चर्चा करणार आहोत एका अशा खास बातमीवर जी सध्या सर्वत्र धुमाकूळ घालत आहे. आता नुसत्या चर्चेचा विषय नाही, तर खरंच एका धाडसी चाहत्याने आपल्या लाडक्या कलाकार गौतमी पाटीलला सरळ लग्नाची मागणी घातली आहे. होय, पठ्ठ्याने थेट गौतमीला प्रपोज केलं आहे. तर चला मग जाणून घेऊया या घटनेचं नेमकं सविस्तर वर्णन. पुण्यातील एका नामांकित मेकॅनिकल इंजिनियरची गोष्ट आहे. हा मुलगा एका मोठ्या कंपनीत काम करत असून अडीचशे एकर जमीन आणि पुण्यात अलिशान बंगला याचा तो मालक आहे. त्याचे वडील राजकारणात असून घराणं नावाजलेलं आहे. पण हे सगळं असलं तरी त्याला एक गोष्ट जास्त महत्त्वाची वाटायची, ती म्हणजे gautami Patil. गौतमी पाटीलचे शो कुठेही असले तरी हा मुलगा ते आवर्जून पाहायचा. तिला बघत बघत तो तिच्या प्रेमात पूर्णपणे बुडाला. न कळत तो गौतमीच्या प्रेमात पडला होता, पण त्याचे हे प्रेम एकतर्फी होते. त्याला गौतमीला काही सांगण्याची हिंमत नव्हती. दिवस जात होते आणि त्याच्या मनातलं प्रेम वाढत होतं. शेवटी एक दिवस त्याच्याशी राहावेना, त्याने सगळा धीर एकवटला आणि थेट गौतमीला त्याच्या प्रेमाची कबुली दिली आणि हो, एक मोठी गोष्ट सांगितली, सरळ तिला लग्नाची मागणी घातली. गौतमी पाटीलसाठी हे सगळं अगदी अनपेक्षित होतं. इतक्या मोठ्या व्यक्तीने आपल्याला प्रपोज केलं हे ऐकून ती थोडी आश्चर्यचकित झाली. पण गौतमीने या गोष्टीवर अद्याप कोणताही निर्णय घेतला नाही. तिने थोडा वेळ मागितला आणि आपल्या चाहत्याचे प्रेम तिला किती महत्त्वाचं आहे हे सांगायला विसरली नाही. गौतमी पाटीलसाठी हे सगळं अगदी अनपेक्षित होतं. इतक्या मोठ्या व्यक्तीने आपल्याला प्रपोज केलं हे ऐकून ती थोडी आश्चर्यचकित झाली. पण गौतमीने या गोष्टीवर अद्याप कोणताही निर्णय घेतलेला नाही. तिने थोडा वेळ मागितला आणि आपल्या चाहत्याचं प्रेम तिला किती महत्त्वाचं आहे हे सांगायला विसरली नाही. या अनपेक्षित प्रपोजमुळे सोशल मीडियावर चर्चा रंगली आहे. अनेकजण उत्सुकतेने वाट बघत आहे की गौतमी यावर काय निर्णय घेणार. काही चाहत्यांना वाटतं की हा लग्नाचा प्रस्ताव ती स्वीकारेल, तर काही म्हणत आहे की गौतमी एक स्वतंत्र आणि स्वतंत्र विचाराची व्यक्ती आहे आणि ती अशा गोष्टीमध्ये गुंतणार नाही. तर मंडळी, आता आपली नजर असणार आहे गौतमी पाटीलच्या पुढच्या निर्णयाकडे. ती या प्रपोजलला होकार देईल की नाकारेल याचं उत्तर मिळवण्यासाठी राहा आमच्यासोबत, कारण बाबा न्यूज तुम्हाला देईल याची पूर्ण माहिती. तोपर्यंत नवीन अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि लवकरच भेटू एका नव्या बातमीवर. धन्यवाद.